Hi friends, good morning. कसे आहात सगळे? I hope की सगळे एकदम मस्त आणि मजेत असणार. तर बघा मैत्रिणींनो, आजचा व्लॉग असा आहे. आता सोमवारची रक्षाबंधन आहे. मग मी आज माझ्या मम्मीकडे जाते. तसं तर मी रविवारी येणार होती मैत्रिणींनो, पण मी आज का आली ते तुम्हाला मी पुढे व्लॉगमध्ये सांगणार आहे. तर आता मी माझ्या मम्मीकडे आलेली होती, चहा वगैरे झाली होती, पण तो काही शूट करणं माझं शक्य नाही झालं. तर बघा, आल्यानंतर संध्याकाळी साडेसहा सातला भूक लागली होती. मग मम्मी बोलली की आपण छान अशी भेळ करू. मग बघा मैत्रिणींनो, आधी मुरमुरे होते ते मुरमुरे घेतले, त्याच्यामध्ये आपण जो स्वीट बाबा स्वीट नमकीनचा चिवडा असतो तर तो टाकला, कांदे चिरले, टमाटे चिरले, चटणी टाकली, नमक टाकलं, परत चाट मसाला टाकला आणि अशा प्रकारे छान अशी चटणी वगैरे, मग नंतर तेल वगैरे टाकलं आणि सगळं मिक्स केलं. तर अशा प्रकारे खूप छान अशी भेळ ही झालेली होती. आणि मम्मीकडे आल्यावर तर इतकं छान वाटतं तर कुणालाच सांगू शकत नाही. आणि कोणत्याही प्रत्येक मुलीला मम्मीकडे आल्यावर खूप छान वाटत असतं. मग मला किती भरपूर दिवस झाले होते की मी कढईमधली खिचडी काही खाल्लेली नव्हती. मग म्हणून मम्मीने माझ्यासाठी कढईमधली खिचडी केली. बाकीच्यांसाठी शेवभाजी पोळ्या पण केलेल्या होत्या आणि माझ्यासाठी स्पेशल खिचडी केली होती. तर बघा, आधी कढईमध्ये कांदा वगैरे चिरून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये जिरं राई त्याच्यामध्ये जिरं राई कढीपत्ता शेंगदाणे वगैरे टाकून सगळं कलचवते. तर बघा मैत्रिणींनो, छान अशी खिचडी तयार करते मम्मी. आणि कढईमध्ये खिचडी खूप छान लागते. आधी खानदेशी पद्धतीने आधीच्या बायका या कढईमध्ये खिचडी टाकायच्या चुल्यावर, तर चुलीवरची खिचडी तर इतकी बेस्ट लागते, तर खूप छान लागते. पण मग म्हटलं चला आता गॅसवरच टाकूया. तर मम्मीने छान अशी खिचडी केलेली होती कढईमध्ये. तर बघा मैत्रिणींनो, आपण आपल्या मम्मीकडे आल्यावर एवढं छान वाटतं, तर एकदम म्हणजे एकदम निवांत वाटतं आपल्याला, काहीच काम वगैरे काही नसतं आणि एकदम रिलॅक्स झाल्यासारखं वाटत असतं. आणि बघा, मी रविवारी येणार होती मैत्रिणींनो, पण आज अचानक काय आली. रविवारी शनिवारी वगैरे माझ्या नणंदबाई येतील, मग त्या रक्षाबंधन झाल्यावर थांबणारे सात आठ दिव पाच सात दिवस. मग म्हटलं चला, मी जर अजून रविवारी आली मग मी अजून इकडे सहा पाच सात दिवस थांबेल, मग आमची काही भेट नाही होणार. मग म्हणून त्याच्यासाठी मैत्रिणींनो मी आज येऊन गेली, म्हणजे मग रक्षाबंधन झाल्यावर एक दोन दिवसात मी माझ्या सासरी चालली जाईल. आणि मग तेव्हा तिकडे नणंदबाई पण राहतील. मग म्हटलं नणंदबाई राहतील, मग गप्पा वगैरे चांगलं वाटतं. आपण पण त्या आल्यावर तिकडे राहिलो तर का, आणि जर आपण त्या आल्याने इकडे आलो मग त्यांना पण असं वाटतं की आपण आलो हे चालले गेले. मग म्हणून म्हटलं चला जाऊ द्या, मी आजच जाऊन येते, जेणेकरून रक्षाबंधन झाल्यावर एक दोन दिवसात येऊन जाईल. तर बघा मैत्रिणींनो, आई तर आईची सर ही कुणालाच येत नसते, म्हणून म्हणतात आई ही आईच असते. तर आता माझ्या मम्मीने खिचडी पण केली, पोळ्या पण झाल्या आणि शेवभाजी पण ही केलेलीच आहे.
तर बघा मैत्रिणींनो, शेवभाजी करताना कधीही खलबत्त्यामध्ये जर आपण शेव कुटून टाकली तर त्याच्यामुळे शेवभाजीला घट्टपणा येत असतो आणि त्याच्यामुळे शेवभाजी खूप छान लागत असते. तर अशा प्रकारे स्वयंपाक वगैरे झालेलाच होता. आता आम्ही जेवायला बसत होतो आणि मग जेवण वगैरे झालं की मग थोडं बाहेर पण जायचं होतं आम्हाला. मग आता आम्ही सगळे जेवायला बसलेलो होतो आणि मग जेवण झालून जेवण होऊन भांडे वगैरे सगळं आवरलं. मग आता आम्ही थोडं चक्कर मारायला गेलो. म्हटलं चला खूप दिवस झाले काही बाहेर फिरणं झालं नाही आहे आणि थोडं बरं वाटतं आपण जर बाहेर फिरायला गेलो तर, कारण घरात राहून राहून पण एकदम इरिटेट झाल्यासारखं वाटत असतं. म्हणून म्हटलं चला बाहेर जाऊ म्हटलं आपण थोडंसं, कारण बाहेर जर फिरलं तर आपल्याला थोडं ऑक्सिजन वगैरे पण भेटत असतं आणि आपलं माइंड पण थोडं फ्रेश होत असतं. भरपूर दिवस झाले बाहेर चक्कर मारणं काही झालेलं नव्हतं. मग म्हटलं चला, तिथं पण लोक आलेले होते फिरायला, काही लोक बसलेले होते तिथं. तर मग आम्ही पण थोडं एक दोन राऊंड वगैरे मारलो आणि आता थोडं बसून गेलो आणि मग बसल्यानंतर आम्ही घरी वगैरे जाणार होतो. तर बघा मैत्रिणींनो, असं म्हणत असतात आणि आपल्याला डॉक्टर लोक पण सांगत असतात की रात्रीपेक्षा सकाळी सकाळी आपण जर बाहेर चक्कर वगैरे मारला तर आपल्याला ऑक्सिजन वगैरे भेटत असतं आणि खूप छान असतं आपल्या शरीरासाठी. पण असो, सकाळी नाही जमलं तर मग आम्ही रात्री चक्कर मारून आलेलो आहोत. तर बघा मैत्रिणींनो, आजचा असा आजचा असा व्लॉग आहे. तर तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर चला बाय.